लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज श्री संत लहानूजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे एक कळंब तालुक्यामधील आमला नावाचं गाव आहे, तेथील एक लहानू भक्त आहेत.
हो हो जय गुरु.
दाजी जय गुरु. जय लहानूजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
हरिभाऊ जानरावजी वाघ, राहणार आमला.
अच्छा, तर तुम्हाला श्री संत लहानूजी बाबांच्या दर्शनाचा ध्यास कसा लागला?
हं. हो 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 हो
इथून तुमचं दर्शन झालेलं आहे बाबांचं, तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये घडलेले प्रसंग सांगा. हो हो, तुम्हाला ध्यास कसा लागला हे सांगा.
सांगू बोलू. हो. ध्यास म्हणजे त्यांचं आंघोळ करणं पाहणं, इथं मी बसत राहो त्यावेळेला.
हो काय?
इथचे लोक सर्व पूर्ण सं सत्यासाठी आहे, पण मी माझ्या कामासाठी येऊ.
हो.
कामाचं
तुम्हाला तेवढ्या दुरून माहिती कशी कळली होती बाबाची?
बाबाजी हो, मला हे तिथं चिसपूर नावाचं गाव आहे इथं, तिथे माझी मावस बहीण राहत होती त्या काळात.
बरं. अच्छा.
त्या माईने सांगितलं तू इथे ये बा, तुझ्या भावाची तब्येत बरोबर नाही, तर त्या कामासाठी मी आलो.
हो.
तो माईचा अनुभव येऊन गेला होता.
हो.
त्याची तब्येत टी बी होती, तो सुद्धा झाला त्या काडी मारली तर.
कोणाची तब्येत?
माझ्या भावाची, मोठा भाऊ होता मला, तीन चार वर्षात मोठा, तर तो त्याची तब्येत गलंग झाली होती.
हो का? बरं. हो. बरं.
त्यावेळेस त्या बाईनं सांगितलं घरी येऊन का तू महाराजापाशी ये, तर ते बाबाजींनी जर काडी मारली त्याला, तो तो सुद्धा झाला माझ्यापाशी.
हो. हम्म. कोणतं ठिकाण समजा?
हेच ठिकाण, हेच ठिकाण बसायचं, हेच ठिकाणी, याच ठिकाणी
हेच ठिकाण, हे बसण्याचं ठिकाण. अच्छा. तुमच्या भावाचं नाव काय त्या?
घनश्याम आता मरण मरण पावले हळू.
मरण पावले असं. तर हा एक प्रसंग.
हा एक प्रसंग.
आणखी?
हा दुसरा प्रसंग म्हणजे एक, ज्यावेळेस मला बहात्तर साली शिलिंगची जमीन मिळाली आहे, बहात्तर साली, एकोणीसशे बहात्तर साली ईश्वर चिठ्ठीवर,
बरं. हो काय? हो. बरं. तर ते ते ईश्वर चिठ्ठी कशी काय लागली मग सांगा.
म्हणजे कारण ती चिठ्ठी म्हणजे एका मुलाला अर्ज केला, त्यावेळेच्या काळात अर्जच करावा लागेल, आणि चिठ्ठ्याचं काम होतं तहसीलदाराकडं, तर त्यावेळेस त्यानं चिठ्ठी टाकली.
हो. हो हो. बरं. हो.
लहान मुलाला, दहा वर्षाच्या मुलाला उच उचलायला लावलं, त्या चिठ्ठी ती चिठ्ठी आपली निघाली.
हो. हो.
त्यावेळेस आपण नऊ एकर जमीन घराला लागूनच भेटली आमल्यालाच.
असं काय?
एवढा मोठा प्रसंग
हो. हा बाबाजीमुळं घडला.
बाबाजीमुळे म्हटलं, जास्त जिव्हाळा प्रेम बाबाजीमुळं.
हो. असं काय? आणि तुमच्या जीवन प्रवासात तुम्ही काम कोणतं करत होते?
मी त्यावेळेस मी टेलर काम करतो, मशीन काम करतो बहात्तर साली.
हो काय?
त्या काम करता करताच हा प्रसंग येऊन गेला.
बरं. असं असं.
त्याच वेळेस लहानुजी महाराजासारखाच तो एक मनुष्य सरपंच तिथं भेटून गेला मला, चालना देणारा.
हां. बरं.
त्या सरपंचाने सांगितलं का चला हे अर्ज टाकून द्या, जिथं मी मशीन काम करू, एक तीर्थाला नावाचं गाव आहे त्या ठिकाणी एक किलोमीटर अंतर, मोठं गाव आहे, तिथं त्याची चालना मिळाली.
हां हां. अच्छा. हो. बरं.
त्या तोच देव समजून लहानुजी महाराज मी समजतो त्याला अद्याप त्या.
हो हो हो.
असा एक प्रसंग घडला.
असा एक प्रसंग झाला.
बरं. आणखी कोणते प्रसंग घडले तुमच्या जीवनात?
आणखी दुसरा प्रसंग, हे जमीन मिळाल्यामुळे सारे लोक माझ्या विरोधात गेले. माझ्या गावातले पूर्ण गाव, शंभर घराची वस्ती आहे, भाऊबंदही विरोधात गेले.
बरं. हो. बरं.
त्या राजाराण्याचे वडील सगळा चुलत भाऊ आहे आमचा.
अच्छा.
मग या शावकाराच्या मागं लागला. तो शावकार होता दुसरा, दुसरा शावकार होता.
बरं. बरं. हो. बरं.
हा लहान होता, नरेंद्र वगैरे हे दोन तिन्ही मुलं त्यावेळेला.
बरं, बरं. हो.
हे नरेंद्र हा बाहेरपासून पहिलेपासून बाहेर बाहेरच आहे.
बरं.
त्याचे दोन भाऊ, एक आमल्यात आहे त्याचा भाऊ, एक वर्धेत आहे.
हो. हो.
दोन भाऊ आहेत नरेंद्रचे.
बरं. हो.
तर असा प्रसंग झाला का त्या ते होती सावकारी जोरदार पैसेवाली माझ्यापेक्षा.
हं. बरं.
मग तिलाही बी जमीन माझ्या त्याच्यातलीच मिळाली. मला आठ एकर मिळाली, नऊ एकर, त्याला नऊ एकर.
असं, असं.
बहात्तर सालची गोष्ट.
हो, हो.
त्यावेळेस तिनं ते होती पैसेवाली, करोडो रुपयेवाली, लाखो रुपयाला त्यावेळेच्याही काळात, मग भरपूर पैसा.
बरं. हो. हो.
तर त्यावेळेस सब लोक तिच्याकडून झाले, पैसे घेऊन खाऊन,
असं. अच्छा.
पैसे खायचे, मग तिच्याकडून बोलले, पुरावे त्याच्याकडून.
हो. बरं.
मग त्या बाया माझ्यावर आल्या मार्का घेऊन, काडी घेऊन, त्या त्या वावरवाले ते दोघंही.
हं, हं. हो.
त्यावेळेस मी एकटाच शेतामध्ये.
शेतामध्ये. बरं.
मॅ म्हटलं तू का त्रास देऊन राहिली म्हणलं मला इथं, बांध फोडू नको, इकडं गोटे टाकतं, हे करत ते.
हो. हो.
तर प्रसंग असा आला, मग मारक्यावर प्रसंग आला. मारका केला मी, मारलं तिला, मारलं मारलं.
हो का? बाप! हो का? बरं.
एकटीच आली ती, अशी कपडे मपडे फाडून, काळी कुऱ्हाड घेऊन मारलं मी तिला.
हो. मग? हो. बरं.
तिला मारल्यानंतर असा प्रसंग झाला, ते गेली पोलीस स्टेशनमध्ये.
हो.
पैसा त्याच्याकडली बाजू पूर्ण होती, पुरावे त्याच्याकडं, पूर्ण गावात त्याच्या पुरावे, पोलीस त्याच्याकडून.
हो. पूर्ण गावच समजा. बरं. हो.
चीफ साहेब ते पैसे दिल्यावर दहा हजार रुपये दिले त्यानं त्या पोलीसला.
हो. बरं. हो.
ते तिकडूनच बोलायला लागले.
बरं.
तर त्यामुळे मग मी घाबरलोच, मला बंद व्हायचीच पाहिजे ना, माझ्या पुरावा नाही ना, कोणीच नाही,
हो. हो.
पुरावाच नाही ना.
हो.
तर त्यामुळे मला बंद होण्याची पाहिजे, फाशीची पाळी होती.
बरं.
ही फाशीची पाळी का तुटली?
हो.
लहानुजी महाराजांनी एक असा माणूस पाठवला का त्याचा महाही परिचय होता, माझ्या मधल्या भावाचा सरपंच होता माझा भाऊ, तोही सरपंच होता.
हां. हो.
त्यामुळे त्याची दोघांची सोस्ती होती.
बरं. हो.
त्या सरपंचाची त्या पोलीस चीफसाहेबाचं एक खाणं घेणं होतं.
हं, हं.
त्या चीफसाहेबांनी त्याला एवढं सांगितलं का तू सत्य परिस्थिती असेल ते कर.
हं. हो.
त्याचं खाणं घेणं त्या सरपंचाचं चीफसाहेबाचं, त्याचं आमचं प्रेम होतं.
बरं. हो, हो. बरं.
तू सत्य परिस्थिती असेल ते कर.
हं.
एक महिना केस, पंधरा दिवस केस तशीच ठेवली, पैसे खाऊन.
हं. हो.
त्यानं दहा हजार रुपये खाल्ले होते त्यावेळेस त्या का तिच्याकडून, आपल्याकडून काहीच नाही भेटले.
असं का? हो. बरं, बरं.
पण त्यानं एक प्रसंग सांगितला चीफसाहेबानं, त्याच्या संग बोललं का हा जो माणूस येईन तुमच्याकडं ते हजार रुपये तुम्ही फक्त याच्यापासून घे जा, पान सुपारी म्हणून मी पाठवतो.
हो. हो. बरं. हो. हो.
मग असं तुम्ही सांगा याले का स्पॉटवर तुम्ही चौकशीला या मा मागच.
हो.
चीफसाहेब माझ्या मागच आला त्यावेळी.
असं. हो.
तिला बोलावलं, चार लोक ते बोलावले,
बरं.
तिचा बाप, तिचा सर्वजण. मग तिनं माझ्या घरातच ताबा केला.
हं.
माझा स्वतः कोठा बैल वगैरे होते तिथंच, त्यात पाळणे लावले तिनं, त्या बाईनं सर्व काही.
असं का? हो. बरं. हो.
त्या ठिकाणी मी तिला झोडपलं.
असं का?
हो, तिनं दहा दिवस सर्टिफिकेट भेटवलं, सारं सारं केलं.
हो. हो.
तर हे महिना पंधरा दिवस खेळत काम राहिलं तसं चिपसाहेबाचं.
बरं, बरं.
पण तो माणूस पाठवल्याबरोबर त्यानं सांगितलं, तो स्वतः माझ्या मागं आला चिपसाहेब.
हां.
तिने पंचवीस हजार देऊ नये, चीफ साहेबांना सब पाहून घेतलं. पोलीस पाटील होते आमच्याच, पोलीस पाटील वाघ होता, सत्य परिस्थिती होती ना.
हो हो. बरं बरं बरं.
तर दोन पुरावे त्याला जे जागा देणारवाली बाई होती, म्या जागा दिली म्हणे याला,
हो. हां हां.
हे जागा माझी आहे म्हणे, हे जागा हिनं जब जबरदस्ती याच्या घरात बैल बांधले म्हणे.
हो. असं असं. हो हो.
कोठा कोठा होता माझ्या त्या ठिकाणी. ते बाईचं प्रूफ लिहून लिखापडी घेतली, ते खरेदी होतीच माझ्यापाशी.
अच्छा. हां.
त्या सरपंचानं करूनच घेतलं, सरपंच त्यांच्याकडून सुद्धा बाईकडून जागा देणारवाली. तर इथपर्यंत केस आहे, ते गेली कोर्टात केस.
हो.
मग एवढी कोस कोर्टात त्यांना दाखल करून दिली चीफ साहेबांना, पैसे खाल्ले होते ना त्यांना.
हो. बरोबर.
तर त्यानं पैसे खाल्ल्यावर मग कोर्टात एकशे पंचेचाळीस करून दिली एक देवकडं तारीख लागली.
बरं. हं, हं,
तारखेमध्ये मग आपल्याला निर्दोष सुटला आपण, त्यात काहीच नाही.
हं.
मग चीफ साहेबांनं ते जे खास ते काढला. मग चीफ साहेबांच्या भेटीसाठी मी एक दिवस गेलो, त्याची बदली झाली तर घाटांनी म्हणजे माझ्याकडून तेव्हाच ताबा दिला मला त्यांना, ताबा तेव्हाच दिला बरं चीफ साहेबांना.
बरं. हो. बरं बरं.
तिनं बैल बांधले, कोठ्यात राहिली महिनाभर, माझी मशीन फेकून दिली.
हो. असं का?
एवढा प्रसंग झाला होता
हो हो. तो सगळा कोण तारला मग प्रसंग?
तो प्रसंग. मी लहान महाराजांचा गोष्ट म्हणजे तो माणूस पाठवला.
<laughs> हां.
खरी गोष्ट म्हणजे हेच, तोच त्यालाच मी देव समजतो.
हो हो.
जो माणूस ज्या माणसाशी माझं परिचय नाही परिचय नाही त्यानं एवढं मोठं काम करतो, मी त्यालाच मी देव समजतो.
हो हो. काय वय आहे तुमचं आता?
माझं वय आहे पंच्याऐंशी रनिंग.
पंच्याऐंशी. आज कसं काय येणं झालं?
आज मी दर्शन दरसाल मी यावेळेस येत असतो, महिन्यात मे महिन्यात, एप्रिल महिन्यात, जशी सवड झाली तशी.
हो का? अच्छा, शिवरात्रीनंतर तुम्ही येता.
हो, शिवरात्रीनंतर सवड झाली त्यावेळेस हा योग आला.
अच्छा. आज हा योग आला. हो
आज ते मी आज देव धामणगाव मुंगसाजी महाराजाच्या दारव्यापाशी तिथं दर पंधरवाडीची एकादशी चालू राहते, ते कार्यक्रम करून मी इकडं स बुद्धी दिली.
हो हो हो. अच्छा अच्छा. अच्छा, कालची एकादशी होती.
कालची एकादशी तिथं कार्यक्रम राहते पंढरपूरसारखा.
अच्छा, काल तिथे होते का मग तुम्ही?
काल मी तिथं होतो, आज सकाळी आलो तिथं.
हो. पहा, मुंगसाजी बाबाजीने पाठवलं तुम्हाला इथं.
हे ते देवाचीच कृपा समजायची. तिकडं मी बळाच आता घराकडे जायचं मी इकडे निघालो.
<laughs>
म्हटलं कायले म्हणलं सकाळी जायचं सर्व सामानचं संघ आहे बा, तर त्याने इकडे वाढली.
हा पहा. बरोबर.
हे म्हणजे देवाचीच कृपा.
हो, बरोबर.
तुम्ही म्हणणार बोलता ना.
तर दाजी, तुम्ही जे काही श्री संत लहानुजी बाबांना तुम्ही बघितलेलं आहे आणि तुमच्यावर जे काही प्रसंग आले, शिलिंगची जमीन लागली, असंच एक डोंगर यावली म्हणून गाव आहे सालबर्डीजवळ, तिथले एक बोराळकर व्यक्ती होते, त्यांनासुद्धा अशीच बाबाजींना शिलिंगची जमीन त्या काळामध्ये लागली, त्यांच्यावर सुद्धा तुमच्यासारखीच दया झाली.
हो हो आले. हो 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 हो
तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
<laughs>